नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत गुळखंड, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील प्रगतशील शेतकरी अ, पांडुभाऊ यांच्याकडे. तर सर्वप्रथम पांडुभाऊ यांचा परिचय आपण जाणून घेऊया, कारण पांडुभाऊ यांनी जवळपास तीन ते चार वर्षापासून कांदा पिकाचं हे सीड घेतात. तर नमस्कार पांडुभाऊ, तुमचं नाव, मोबाईल नंबर आमच्या शेतकऱ्यांना सांगा आणि तुम्ही जे निर्मल कंपनीचं रायझामिका आणि बायोसंजीवनी वापरता याबद्दल थोडक्यात माहिती आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
राम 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 राम.
राम राम.
मी पांडुरंग बाळाभाऊ कंडे. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस एकवीस झिरो एक एक्केचाळीस. मी कांदा गोठासाठी, बियाण्याच्या कांद्यासाठी निर्मल सीडचं बायो संजीवनी, रायझामिका हे वापरतो. त्याच्यापासून बुरशीनाशक, बुरशी लागत नाही कांद्याला, कांद्याची पात खाली पडत नाही, पिवळी होत नाही आणि राय रायझामिकामुळं कालून मुळा एकदम चांगल्या होतात आणि त्याच्यामुळं कांद्याला एकदम ग्रोथ भेटते आणि हे कांदा पीक मी कमीत कमी चार वर्षापासून घेतो.
हं. बरं, तुम्ही चार वर्षापासून रायझामिका आणि बायोसंजीवनी वापरता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही बायोसंजीवनी आणि रायझामिका याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बायो संजीवनी आणि रायझामिका हे आवर्जून वापरावं आणि जमिनीतली बुरशी कमी झाल्यामुळं इतका ग्रोथ मिळते कांद्याला की त्याच्यापासून कांदा पीक एकदम जोमदार येते.
धन्यवाद भाऊ.